नमस्कार, मी Ajit Phatake Patil, Aam Aadmi Party Maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्ष. आज जो महाराष्ट्रामध्ये MSEDCL आणि महाराष्ट्र शासन यांनी स्मार्ट मीटर बसवण्याचा जो उपक्रम हाती घेतलेला आहे, त्या संदर्भात आम आदमी पार्टीची भूमिका या ठिकाणी मी मांडत आहे. आपण जर बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये 22 कोटी हे स्मार्ट मीटर आणि महाराष्ट्रामध्ये साधारणपणे 2.25 कोटी स्मार्ट मीटर या योजनेतून बसवले जाणार आहेत. पण जर आपण बघितलं तर खरंच या स्मार्ट मीटरची आज आपल्याला गरज आहे का? हा भुर्दंड कोणावर पडणार आहे? त्यातून काय साध्य होणार आहे? हे आपण या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत साधारणपणे 1,75,000 मीटर ऑलरेडी बसवले आहेत आणि पुढचे साधारणपणे 2.25 कोटी मीटर हे स्मार्ट मीटर हे बसवणार आहेत. यामध्ये जर बघितलं तर शासन काय म्हणतंय की हे स्मार्ट मीटर आम्ही बसवणार, त्यावर प्रीपेडचा बॅलन्स टाकणार आणि जेवढा बॅलन्स तेवढे पैसे कट होणार आणि तुमचं मीटर नाही वीज पुरवठा खंडित होणार. सगळा जो प्रकार आहे तो सर्वसामान्य जनतेला वेठीला धरण्याचा हा प्रकार आहे. खरं म्हटलं तर 20 kVAच्या आत आणि 27 हॉर्स पॉवरच्या आत जे ग्राहक आहेत ते अगदी सर्वसामान्य लोक आहेत आणि त्या ठिकाणी फक्त हे स्मार्ट मीटर देऊन त्यांचं पिळवणूक करण्याचं, त्यांच्या आर्थिक शोषण करण्याचा हा पायंडा नवीन सरकार पाडत आहे. आपण जर बघितलं, सरकार आणि कंपनी म्हणते की हा भुर्दंड ग्राहकांवर पडणार नाही, हे आम्ही बसवणार आहे, परंतु या हाताने किंवा त्या हाताने हा पैसा शेवटी ग्राहकांकडूनच वसूल केला जाणार आहे. साधारण 2-3 महिन्यामध्येच एक 30 पैसे ते 40 पैसे प्रत्येक युनिट मागे खर्च हा नक्कीच या ठिकाणी वाढणार आहे आणि हा सगळं चढ्या व्याजदराने या मीटरची किंमत आपल्याकडनं वसूल केली जाणार आहे. आणि मग जेव्हा कधी काही टेक्निकल प्रॉब्लेम झाला, सरकारच्या मनात आलं, कंपनीच्या मनात आलं की तुमचं मीटर क्षणार्धात बंद आणि तुमचा वीज पुरवठा खंडित, अचानक अडचणीत आलेला असतो, तुम्ही लगेच बॅलन्स टाकणार, परत तो बॅलन्स संपणार आणि यामार्फत ही आर्थिक छळ त्यांच्याकडनं या कंपनीकडनं सुरू होणार. आणि जर बघितलं तर हे स्मार्ट मीटर दिले कोणाला? अदानी असेल, NCC असेल, सगळ्या ज्या काही कंपन्या आहेत त्यांचा आणि स्मार्ट मीटरचा काही संबंध नाही. आणि या स्मार्ट मीटरचा मोठा हिस्सा अदानी ग्रुपला गेला आहे. आणि हेच आम्ही सुरुवातीपासून सांगतोय, गव्हर्नमेंटची प्रत्येक गोष्ट फक्त अदानी ग्रुपलाच द्यायची हेच या सरकारचं धोरण आहे. तर इलेक्ट्रिक स्मार्ट मीटर बनवण्याचा आणि अदानीचा काय संबंध? परंतु तरी सुद्धा हा ठेका हे अदानीलाच या ठिकाणी सरकारने दिलेला आहे. साधारणपणे केंद्र सरकारचे सचिव सुद्धा सांगतात की 6,500 पर्यंत बसलं पाहिजे हे स्मार्ट मीटर, परंतु महाराष्ट्र शासनाने 12,000 रुपयापर्यंत नेऊन ठेवलं आहे. हे कोणाचं घर भरण्यासाठी काम सुरू आहे कोणालाही माहित नाही. ठराविक कंपन्यांनाच निविदा दिल्या आणि म्हणून वीज कायद्यानुसार हे स्मार्ट मीटर बसवणं बंधनकारक नाही, हे ऐच्छिक आहे. या महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला विनंती आहे की आपण ठामपणे हे स्मार्ट मीटर बसवण्यासाठी विरोध केला पाहिजे, कारण याच्यातून आर्थिक पिळवणूक यातनं आपली होणार आहे आणि भविष्यामध्ये वेगवेगळ्या टेक्निकल संकटाचा आपल्याला सामना करावा लागणार आहे. एक उदाहरण म्हणून एक गोष्ट देतो की घरमालक असेल आणि भाडेकरू असेल तर मीटर आहे रजिस्टर घरमालकाच्या नावावर आणि मग SMS जाणार, त्याला बिल त्यांनी भरायचं, परंतु पैसे भरणारा घरात जो भाडेकरू असतो तो असतो आणि मग हीच तो त्रास त्यांना सुरू होणार. तरी स्मार्ट मीटरची योजना अगदी प्रॅक्टिकल नाही, अगदी दैनंदिन जीवनात सुद्धा ही अडचणीची आहे. फक्त या माध्यमातून या सरकारला आणि या ठराविक उद्योगपतींना जनतेच्या मानेवर बसवण्याचा, आर्थिक पिळवणूक करण्याचा एक मक्ताधिकारी शाहीकडे जाण्याचा हा निर्णय आहे. महाराष्ट्रामध्ये आधीच विजेचे दर हे सर्वात जास्त आहे. पण जर बघितलं दिल्ली आणि पंजाब, जिथे आम आदमी पार्टीचं राज्य आहे, 200 युनिटपर्यंत वीज ही मोफत दिली जाते. पंजाबमध्ये शेतकऱ्यांना 24 तास मोफत वीज पुरवठा दिला जातो आणि असे असून सुद्धा विद्युत मंडळ हे नफ्यामध्ये आहे. आणि मग हे का महाराष्ट्रात का होऊ शकत नाही? तर महाराष्ट्रामध्ये राजकीय इच्छाशक्ती नाही. फक्त आपले मित्र उद्योगपती यांना धंदा देण्यासाठी, कॉन्ट्रॅक्टरचे घरं भरवण्यासाठी म्हणून महाराष्ट्र विद्युत मंडळाचे सगळे कारभार चालतं. आणि म्हणून हे सरकार बदलण्याची कुठेतरी वेळ आली आहे. आणि ज्याप्रमाणे आम आदमी पार्टीने दिल्लीमध्ये करून दाखवलं, पंजाबमध्ये करून दाखवलं, मी ठामपणे सांगतो या महाराष्ट्रामध्ये 300 युनिट पर्यंत वीज सर्वांना मोफत मध्ये भेटणार. शेतकऱ्यांना सुद्धा दिवसा मोफत लाईट भेटेल हे मी या ठिकाणी सांगतो. आणि एवढं करून सुद्धा विजेचे दर आहे त्यापेक्षा निम्म्यावर आणू. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी याचा संपूर्णपणे विरोध करणार आहे, ठिकठिकाणी आंदोलन करणार आहे. पहिला टप्पा म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करत आहोत की कुणीही स्मार्ट मीटर समजू नये की हे सक्तीचं आहे, हे ऐच्छिक आहे आणि सगळा विषय समजून घ्या. आणि जर आपल्याला जाणवेल की आपल्या तोट्याचं आहे तर हे आपण 100% स्मार्ट मीटर नाकारू शकतो. हे आवाहन आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला करत आहोत. धन्यवाद.